Nanded जिल्ह्यातील पाणी साठ्यांनी जानेवारी महिन्यातच तळ गाठलाय. लोहा येथील तलावाची स्थिती ही वेगळी नाही. अवघा महिनाभर पुरेल इतकाच पाणीसाठा या तलावात आहे. त्यामुळे येत्या काळात पाण्याची स्थिती गंभीर होणार आहे. या परिस्थितीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सतीश मोहिते यांनी.
Nanded जिल्ह्यात जानेवारी महिन्यातच दुष्काळ परिस्थिती निर्माण झाली आहे. Nanded जिल्ह्यातील 16ही तालुक्यात ज्या तलावांमधून पाणी पुरवठा केला जातो, शिवाय ग्रामीण भागात जी काही छोटी मोठी तलावं आहेत या सर्वच तलावांमध्ये पाणी साठा जो आहे तो झपाट्याने कमी होत चाललेला आहे. हा जो तलाव आहे तो लोहा तालुक्यातील सुनेगाव येथील तलाव आहे. या सुनेगाव तलावातून लोहा शहराला जो आहे पाणी पुरवठा केला जातो. लोहा शहरातील जवळपास 25,000 लोकसंख्येला याच तलावातून पाणी दिलं जातं, परंतु जानेवारी महिना संपत आलेला असतानाच या तलावात अत्यल्प पाणीसाठा शिल्लक आहे. हे पाणी जवळपास महिनाभर पुरेल एवढंच आहे. यंदा हा तलाव कमी पर्जन्यमान झालं तरी पूर्ण क्षमतेने भरला होता, परंतु कालव्यांद्वारे जे पाणी सोडण्यात आलं, सोबतच शेकडो पाण्याच्या मोटारींद्वारे शेतकरी जो पाणी उपसा करत आहेत, त्यामुळं हा तलाव या तलावाने तळ गाठलेला आहे. त्यामुळं जेमतेम महिनाभर पुरेल एवढंच या तलावात पाणी साठा शिल्लक राहिलेला आहे. जवळच असलेल्या लिंबोटी धरणातून कालव्याद्वारे या ठिकाणी पाणी आणलं जाऊ शकतं, त्यासाठी प्रशासन प्रयत्न करत आहे. परंतु सद्य परिस्थिती पाहिली तर जे काही ग्रामीण भागातील तलाव आहेत त्या तलावातील पाणी जे आहे ते फेब्रुवारी महिना सुरू झाला नसला तरी आत्ताच तळ गाठत आहेत. त्यामुळं येत्या काळात 5 ते 6 महिने हे पाणी कसं पुरवावं हा यक्ष प्रश्न प्रशासनासमोर उभा टाकणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विनोद कळसकरसह सतीश मोहिते, झी मीडिया, लोहा, Nanded.